नमस्कार. तर फुलाप्रमाणे दिसणारं हे पायपुसणं आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता ही मध्ये मी फुलांचे आकार दिलेला आहे आणि साईडनी त्याला पानाचा देखील आकार दिलेला आहे, म्हणजे पाना फुलाप्रमाणे हे पायपुसणं दिसेल. मी दोन रंगाच्या कळ्या येथे बनवल्या आहे, पण तुम्ही एका रंगाच्या किंवा एकपेक्षा जास्त रंगाच्या बी कळ्या बनवू शकता. तर चला आता याला बनवायला सुरुवात करूया. हे मी उलनपासून बनवले, पण तुम्ही जुन्या साडीपासून किंवा ओढणीपासून बनवू शकता आणि तुम्ही यातला ताटावरचं झाकण किंवा टेबल मॅट सारखं पण वापरू शकता. तर चला हे पायपुसणं कसं बनवायचंय ते बघूया. तर इथे मी नऊ नंबरची स्टिक घेतली किंवा सहा नंबरची देखील तुम्ही घेऊ शकता. तर हे अशा प्रकारे उलनचा धागा घेतलाय मी आणि सरळ दोन गाठ्या मारायच्या आहे. इथे त्या धाग्याला ऑलरेडी गाठ होती म्हणून मी तसाच विणलाय, पण दोन गाठ आपण मारून घ्यायचे आणि अशा प्रकारे जसे की सुरुवातीचे फासे आपण टाकतो त्या प्रकारे इथे आपल्याला हे फासे लावायचे आहे. तर हे तीस फास्यांचं पायपुसणं आहे. तर गुलाबी कलरचे आपण अठ्ठावीस फासे इथे लावत आहोत. तर गुलाबीच्या ऐवजी तुम्ही लाल किंवा पिवळा पण घेऊ शकता, जसं मी पहिले दाखवले. इथे मी गुलाबी आणि निळा घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला दोन कलर ऑप्शन इथे बघायला मिळतील ह्या पायपुसण्यामध्ये. तर अशा प्रकारे गुलाबी कलरचे आपण अठ्ठावीस फासे इथे लावून घेणार आहोत. पण सर्वप्रथम जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ किंवा पायपुसणं आवडलं असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर हे बघा अठ्ठावीस फासे मी इथे लावून घेतली आहे आणि समोर आता हिरव्या कलरचा आपण धागा जॉईन करायचा आहे. बघा अशा प्रकारे, आणि याचे दोनच फासे लावायचे, हिरव्या कलरचे दोनच फासे लावायचे, एक हा जो गाठ मारलाय तो आणि एक आणखी. हे बघा अशा प्रकारे दोन फासे इथे लावून घ्यायचे आहेत. हे टोटल तीस फासे इथे बनवून तयार झालेले आहेत.
आता ह्या तीस फास्यांना विणत आपण खालपर्यंत जाणार आहोत. तर हे हिरवेवाले फासे आपण हिरव्या कलरच्याच धाग्याने लावणार आहोत. हे बघा अशा प्रकारे, आणि इथे असा क्रॉस करायचा आहे धागा, जेणेकरून तो वेगवेगळा नाही होणार. हे फक्त पहिल्याच लाईनला करायचं आहे आपल्याला, नंतर करण्याची गरज नाहीये. आणि आता आपण काय करणार आहोत, समोरचे गुलाबी कलरचे फासे गुलाबी कलरच्या धाग्याने विणणार आहोत. तर अशाच प्रकारे आता आपण समोर विणायचं आहे. तर हे गोलाकाराचं पायपुसणं आहे, त्याच्यामुळे खालून आपल्याला प्रत्येकी दोन फासे बिना विणल्याचे सोडावे लागतात. प्रत्येक लाईनला आपल्याला दोन दोन फासे बिना विणल्याचेच खालून सोडायचे आहे. तर ते कसे सोडायचे ते देखील मी दाखवणार आहे. तर वरपासून खालपर्यंत आपण आता जेवढे पण गुलाबी फासे आहेत ते सर्व फासे विणत खालपर्यंत यायचे आहेत, पण खालचे दोन फासे मात्र विणायचे नाहीयेत. तर हे बघा हे दोन फासे जे आहे तर ते विणायचे नाही, धाग्याला इथूनच मागच्या दिशेने आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे धाग्याची पलटून घ्यायचं आहे आणि स्टिकला पण असं पलटवायचं आणि आता आपण खालून वरपर्यंत विणणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे आता आपण खालून वरपर्यंत विणणार आहोत. तर खालून वरपर्यंत विणत जाताना आपण यामध्ये काही म्हणजे पानाची या फुलाची डिझाईन जी टाकणार आहे ती सर्व काही चेंजेस आपण मागच्या बाजूने करणार आहोत. समोरच्या साईडने म्हणजेच वरपासून खालपर्यंत विणत येताना ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने विणायचं आहे, पण मागच्या दिशेने जसे की खालून वर जाताना मात्र आपल्याला काही फास्यांमध्ये बदल करायचा आहे. तर तो काय ते देखील सांगते. तर हे बघा, जशाला तसे मी गुलाबी फासे विणत विणत वर जात आहे, पण शेवटचे जे दोन गुलाबी फासे आहे ते आपण हिरव्यामध्ये बदलणार आहोत. तर आपण हे सारे फासे लावून घे घेऊयात इथे, म्हणजेच विणूया. आणि दोन शेवटाचे गुलाबी फासे मात्र गुलाबी कलरच्या धाग्याने न विणता हिरव्या कलरच्या धाग्याने विणायचे आहे. हे बघा, हे दोन जे फासे आहे ते हिरव्या कलरचा धागा असा घ्यायचा आहे आणि असे हिरव्या कलरच्या धाग्याने विणायचे आहे. हे बघा, इथे काय झालंय तर दोन फास्यांनी हिरव्या कलरचे जे फासे आहेत ते वाढलेले आहे, म्हणजेच दोनच होते आपल्याकडे सुरुवातीला, आता बघा चार झालेले आहेत. तर प्रत्येकी दोन दोन फासे आपल्याला मागच्या दिशेने हे वाढवायचे आहे. तर हे बघा, परत आपण वरपासून खालपर्यंत विणत जात आहोत. ज्या रंगाचा फासा आहे त्या रंगाच्याच धाग्याने विणतोय. इथून हिरव्या कलरचा धागा मागे टाकायचा आहे आणि गुलाबी कलरचा धागा इथूनच पुढे घ्यायचा आहे.
आणि समोरचे गुलाबी फासे हे गुलाबी कलरच्या धाग्यानेच लावून घ्यायचे आहे. तर शेवटपर्यंत न जाता परत खालपर्यंत मी विणत आली आहे. हे बघा, हे मागच्या लाईनचे दोन फासे गुलाबी आणि हे ह्या लाईनचे दोन फासे, म्हणजेच प्रत्येक लाईनला आपण दोन दोन फासे हे बिना विणल्याचे सोडणार आहे. इथूनच धाग्याला मी पलटवलं, मागच्या दिशेने गुलाबी कलरचे फासे हे गुलाबी कलरने लावून घ्यायचे. मात्र दोन शेवटाचे जे फासे आहेत ते आपल्याला समोरच्या हिरव्या कलरच्या धाग्याने लावायचे. बघा, हे शेवटचे जे दोन फासे दिसत आहे हे समोरच्या हिरव्या कलरच्या धाग्याने आपण इथे लावून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे लावायचं आहे आपल्याला. तर प्रत्येक वेळेस काय होतंय, दोन फासे हिरव्या कलरचे वाढताय आणि खालून पण आपण दोन दोन फासे करत फासे सोडत आहे, दोन दोन फासे बिना विणल्याचेच खालून सोडत आहे. तर हे असंच कुठपर्यंत विणायचं आहे, जोपर्यंत दोन दोन करत गुलाबी फासे आपण खाली सोडत नाही, म्हणजे खालून सोडत येत नाही आणि हिरवे फासे देखील दोन दोन करत वाढतो, यानी की
म्हणजेच एक पॉइंट असा येईल की तिथे गुलाबी फासे ही हिरव्यात बदलण्यासाठी उरणारच नाही. तर हे बराबर मध्यभागीच्या वेळेस हिरवे फासे वरपासून खालपर्यंत येईल आणि गुलाबी ही कमी होईल. म्हणजेच हिरव्या फासा फा गुलाबी फाशांना हिरव्यामध्ये बदलण्यासाठी पुरेसा गुलाबी फासे आपल्याकडे राहणार नाही तोपर्यंत याला असंच विणत जायचंय. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे अशा प्रकारे हे दिसतंय विणकाम. तर अशाच प्रकारे दोन दोन फासे हे आपण खाली म्हणजेच वाढवणार आहे हिरव्याचे. तर हे बघा अशा प्रकारे हे दिसेल. हे बघा जसं की हे दोन दोन करत हे फासे असे दोन दोन करत खाली आलेले आहेत. हे बघा अशा प्रकारे. तर हे अशा प्रकारे आपल्याला इथे विणायचं आहे. दोन दोन करत फासे आपल्याला खालपर्यंत वाढवायचे आहे अशा प्रकारे. हे बघा, तर अशी ही कळी आपली तयार होईल, कळीचा आकार. तर मी इथे हे वाढून घेते आणि विणून मग तुम्हाला दाखवते. हे बघा अशा प्रकारे इथपर्यंत म्हणजे अर्ध्या पर्यंत हे बघ खालून दोन दोन फासे इथपर्यंत सोडलेले आहे आणि हे दोन दोन करत इथपर्यंत आलेले आहे हिरवे फासे. आता गुलाबी फासे उरलेच नाहीये ज्याला मी हिरवं बनवू शकेल, कारण दोन दोन करत सोडलेले फासे तर आपण विणतच नाही. तर त्यामुळे आता हिरवे जे फासे आहेत त्यांना देखील आता दोन दोन करत सोडायचं आहे. म्हणजेच हिरवे फासे असो चाहे गुलाबी फासे असो, प्रत्येकी दोन फासा बिना विणल्याचाच प्रत्येक लाईनला खालून सोडायचा आहे. तर हे बघा परत जशाला तसं आता हिरवं आपण विणत येणार आहोत वरपासून खालपर्यंत आणि दोन हिरवे फासे मात्र बिना विणल्याचे सोडणार आहे, कारण आपण गुलाबी पर्यंत आलेलो आहे दोन दोन सोडत. आता तेच हिरवे पण दोन दोन करत सोडणार आहोत. हे बघा इथून दोन फासे बी हिरव्याचे बी सोडले आणि आता वरपर्यंत जशाला तशी विणत जाते. हे बघा ज्या प्रकारे हिरवे हे दोन फासे सोडले त्याचप्रमाणे वरपर्यंत बी दोन दोन करत सर्व फासे इथे सोडू सोडायचे आहे आणि असं विणून घ्यायचं आहे. तर मी हे विणून घेते. तर त्यांनी काय होईल, ते दो दोन दोन फासे सोडल्याने आपला जो पानाचा ह्या असा आकार आहे असा मोठा भाग इथे, तर हा तयार होईल. तर अशा प्रकारे मी इथे हे दोन दोन फासे सोडत प्रत्येक लाईन ही विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा मी इथे विणून घेतलंय आणि दोन दोन करत हे बघा पूर्ण हिरवे फासे हे सोडलेले आहे. आता हे आपलं अर्ध पान आणि अर्ध्या कळी कळी ही फुलाची तयार झालेली आहे. आता समोरचा अर्ध पान आणि अर्धी कळी कशी विणायची ते बघणार आहोत. तर हे बघा दोन फासे मी इथे विणले आणि इथूनच धाग्याला मी पलटवलंय, मागच्या दिशेने खालून वर विणणार आहे.
तर काय करायचंय, आपण आजपर् आतापर्यंत काय केलंय, खालून दोन दोन फासे बिना विणल्याचे सोडत गेलोय. आता तेच दोन दोन फासे घेत आपण खालपर्यंत येणार आहोत. म्हणजे काय, आता आपण ही दुसऱ्या लाईनला किती फासे विणणार आहे, तर चार. दोन फासे पहिले विणलेले आहेत, त्यामध्ये दोन प्लस करत असे चार फासे, म्हणजे दोन फासे अजून खालपर्यंत यायचंय. म्हणजेच काय, तर वरपासून दोन दोन फासे घेत जायचं आहे प्रत्येक लाईनला. म्हणजे आता इथूनच चार पासून मी धागा पलटवलाय, पुढच्या लाईनला काय करेल, सहा फासे विणेन, तिथूनच धागा पलटेल. त्याच्या पुढच्या लाईनला काय करेल, आठ फास्यांपर्यंत विणेल, तिथूनच धाग्याला पलटेल. त्याच्यानंतर दहा, बारा, चौदा असे आपण फासे म्हणजे घेणार आहोत. जे करून वरून आपण काय करणार आहोत, प्रत्येकी दोन दोन फासे खाली लाईनला घेऊन येणार आहोत. म्हणजे काय, हे बघा आता इथे मी पहिले चार विणले होते, आता सहा विणून इथूनच धाग्याला पलटवलंय, परत मागे गेले. तर असंच आपण आता हे विणणार आहोत. पानाचा आकार इथे तयार आपला होईल. तर हे बघा असं विणलंय मी आणि हे बघा इथपर्यंत मी विणून दाखवलं. आता यानंतर हे दोन, त्यानंतर हे, हे, हे आणि हे, जोपर्यंत हिरवे कलरचे फासे दिसतात तिथपर्यंत मी विणून घेतलंय. हे बघा अशा प्रकारे आपली पानाची जी आहे ते तयार तयार झालेली कळी आहे. हे बघा इथपर्यंत मी विणलंय आणि हिरवे करत दोन दोन फासे घेत मी इथपर्यंत हिरव्यापर्यंत विणत आली आहे. खालून वर विणत जाताना हिरव्या कलरचे फासा जिथे संपतोय तिथून खालून मागच्या दिशेने वर जाताना मात्र मी इथं नवीन कलरचा धागा लावला आहे आणि दोन फासे त्या नवीन कलरच्या धाग्याचे मी इथं विणले आहे. तर तिकडे काय केलं तर आपण दोन दोन फास्यांनी हिरव्या कलरचा धागा आपण वाढवला होता, फासे वाढवले होते दोन दोन करत. इकडच्या बाजूने काय करायचं, त्याचं उलट दोन दोन फासे आता हिरवे कमी करत जायचे. तर प्रत्येक वेळेला आपण काय करणार, आता वरपासून एक खालपासून वरपर्यंत जाताना मागच्या दिशेने हिरवे फासे हे दोन दोन करत कमी करत येणार आहोत. जसे सुरुवातीला फक्त आपल्या स्टिकमध्ये दोन फासे उरले होते, तर शेवटपर्यंत दोन फासे उरेपर्यंत आपण आता हे दोन दोन करत आपण याला घटवणार आहोत. तर हे बघा निळ्याच्या ऐवजी तुम्ही गुलाबी कलरचाही धागा ठेवू शकता, किंवा मी पहिले सुरुवातीला एक लाल आणि पिवळा कलरचं पायपुसणं दाखवलं तो देखील धागा घेऊ शकता, किंवा एकाच रंगाचा धागा देखील वापरू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे हे बघा हिरवा कलर मागे टाकायचा आहे आणि निळ्या कलरचे फासे हे निळ्या कलरच्याच धाग्याने विणायचे. वरपासून खालपर्यंत विणत येताना ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने विणायचा आहे. आता इथपर्यंत विणलं होतं, दोन फासे अजून खाली, म्हणजे हे दोन फासे गुलाबी कलरचे आपल्याला घ्यावे लागतील, विणावे लागतील. तर समोरच्या साईडनी गुलाबी कलरनीच विणायचं आहे, पण मागच्या साईडनी जेव्हा आपण धागा तिथून पलटवतो मागच्या साईडनी ते गुलाबी फासे देखील आपल्याला निळे करायचे आहे. म्हणजे जो गुलाबी फासा राहणार आहे तो देखील आपल्याला निळा करायचा आहे. केव्हा, जेव्हा खालून आपण जेव्हा धागा पलटवू खालून वर विणत जाताना, आणि निळे तर निळ्याच कलरच्या धाग्याने विणायचे आणि वरचे दोन हिरवे देखील आपण कमी करणार आहोत, म्हणजे निळे कलरचे बनवणार आहोत दोन धागे फासे. मी पहिलेच सांगितलं ना, आता आपण हिरवे दोन दोन करत हे कमी करणार आहोत फासांना. तर अशा प्रकारे हे विणले जाईल. तर मी वरपासून परत सारे फासे ज्या कलरचे आहेत त्या कलरचे इथपर्यंत दोन गुलाबी दिसत आहेत तिथपर्यंत विणून घेतले बघा इथपर्यंत. आता मागच्या दिशेने परत तसंच विणायचंय. परत ह्या दोन गुलाबींना आपण काय करायचंय, निळं करायचं आहे आणि वरपर्यंत विणत जायचं आहे. शेवटचे दोन हिरव्या कलरचे फासे देखील आता आपण निळे करणार आहोत. ते प्रत्येक ला प्रत्येक लाईनला आपल्याला ते कमी करायचे आहे. जसे की तिकडे प्रत्येक लाईनला आपण वाढवलंय ना, तसे इथे प्रत्येक लाईनला आपण कमी करत जाणार आहोत हिरवे फासे. तर हे बघा अशा प्रकारे हे विणायचं आहे आपल्याला. तर अशाच प्रकारे हे बघा आता दोन फासे अजून खाली म्हणजे इथपर्यंत, नंतर इथपर्यंत असे दोन दोन करत आपण सारे हे गुलाबी फासे जेवढे दिसत आहे तसे विणून घेतले आहे. हे बघा अशा प्रकारे ही कळी दिसेल. पानाचा आकार पूर्णतः बनून झालेला आहे आणि फ्लावरची जी कळी आहे ती अर्धी गुलाबी आणि अर्धी निळी आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला आता परत सर्व फासे विणून झाल्याच्या नंतर खालपासून वरपर्यंत परत सर्व फासांना एका लाईनीत विणत जायचं आहे. हे बघा असे दोन दोन करत सर्व फासे मी इथे विणले होते आणि शेवटाला दोन गुलाबी फासे हे उरतील म्हणजे गुलाबी कलरच्या ना, त्याला खालून वर विणत जाताना पूर्णतः निळं करायचं आहे किंवा तुम्ही लाल धागा असेल तर लाल करायचं, पिवळा धागा असेल तर पिवळा करायचं. तर हे बघा जसे सुरुवातीला अठ्ठावीस फासे गुलाबी कलरच्या धाग्याचे आणि दोन हिरवे उरलेली होती तेवढीच फासे आता निळ्या कलरच्या धाग्याने देखील उरली आहे. अठ्ठावीस निळ्या कलरचे फासे आणि दोन हिरवे फासे हे हिरव्या कलरचे आहे. तर हे बघा अशा प्रकारे ही कळी बनून झालेली आहे. हे बघा ही आणि ही ह्या दोन कळ्या म्हणजे एक गुलाबी एक लाल कलर आणि एक पिवळा कलर असे दोन कलरच्या इथे देखील दिसत आहे तुम्हाला. तर तुम्ही हा कलर यूज करू शकता किंवा हा देखील कलर यूज करू शकता. दोन्ही कलरचे पायपुसणे अगदी खूप सुंदर दिसेल. आणि हे बघा ह्या हाफ कळी आहे, म्हणजे तुम्हाला जी दाखवली मी बनवून ही पानाची एक पूर्ण कळी आहे, पण ही ह्या फ्लावरची मात्र अर्धी अर्धी कळी आहे. म्हणजे हे बघा हे असं अर्ध अर्ध जे दिसतंय ते पूर्ण झालेलं आहे.
आता परत समोर निळ्याच्या समोर परत अशीच कळी विणायची सुरुवातीपासून जसं विणलंय तसं. पण काय करायचंय, गुलाबीच्या ऐवजी आपण निळ्याच कलरचा वापर करणार आहोत आणि निळ्याच्या ऐवजी गुलाबी कलरचा धागा वापरणार आहोत. म्हणजेच काय, तर निळ्यासमोर निळी कळी अर्धी आणि त्याच्यानंतर परत गुलाबी कळी लावणार आहोत. गुलाबी कळी लावून झाल्याच्या नंतर गुलाबीच्या समोर परत गुलाबी अर्धी कळी, म्हणजे हे हे जे निळी आणि गुलाबी दिसत आहे ह्या अर्ध्या अर्ध्या कळ्या आहेत. समोर ते कळी पूर्ण करण्यासाठी निळ्याच्या समोर परत निळीच कळी तुम्हाला विणावी लागेल. तर ह्या अशा मी सर्व कळ्या इथे विणून घेतल्या आणि तुम्हाला याची एंडिंग दाखवत आहे. जर तुम्हाला कळी पूर्ण एक कळी म्हणजे पूर्ण एक पूर्ण एक पायपुसणं जे मी सुरुवातीपासून विणून दाखवलं ती जी पूर्ण पानाची जी कळी आहे तर त्या पानाच्या कळीवरून तुम्ही ठरवायचं आहे की ही पूर्ण कळी म्हणजे जिथे पान पान पूर्ण असं पान विणून झालेलं आहे ना ती एक कळी आपण समजायची आहे. तर एंडिंग तुम्ही बघू शकता की दोन फासे घेतले मी, दोन फासांना एक बनवायचंय, परत विणलेला फासा समोरच्या स्टिकमध्ये टाकायचा, परत दोन फासे घ्यायचे. बघा विणलेला समोरच्या स्टिकमध्ये टाकला, परत दोन उचलले, परत त्याला एक बनवलं. बघा परत विणलेला समोरच्या स्टिकमध्ये परत दोन, परत त्याला एक उचलायचं. तर अशा प्रकारेच आपल्याला इथे एंडिंग करायची आहे. ज्या कलरचा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने विणायचा आहे. तर शेवटपर्यंत आपल्याला आता असंच एंडिंग करायची याची आहे. सर्व पायपुसण्याची एंडिंग ही सारखीच असते. तर तुम्ही जर का अजून देखील चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ किंवा पायपुसणं आवडलं असेल तर लाईक शेअर करायला देखील विसरू नका. माझ्या या चॅनलवर अशाच प्रकारे नवीन नवीन पायपुसण्यांचे व्हिडिओ येत असतात, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा अशा प्रकारे आपण विणलेलं आहे. तर पूर्ण कळीचाच आहे पूर्णतः म्हणजे कळी बनवण्याचाच तुम्हाला व्यवस्थित जे मी पहिल्यापासून व्हिडिओ जो दाखवला आहे तशा प्रकारे एक कळी बनवून घ्या. समोर कसं विणायचंय ते तुम्हाला ते एक कळी बनवल्याच्या नंतर ऑटोमॅटिक हे कळेल. एक कळी म्हणजे एक पूर्ण पानाचा आकार बनलेला, ज्यामध्ये पूर्ण पानाचा आकार बनेल त्यावेळेस खालच्या साईडनी दोन्ही कळ्या दोन रंगाच्या ह्या अर्ध्या अर्ध्या असतील, जसे की मी व्हिडिओत दाखवलं. तर एक पूर्ण कळी बनली म्हणजेच पूर्ण एक पानाचा आकार बनवणे आहे, त्यालाच कंप्लीट कळी आपण असं म्हणू शकतो. तर हे बघा अशा प्रकारे मी इथे विणून घेतलंय एंडिंग. आणि आता आपण याला काय करणार आहोत, इथं गाठ मारायची आहे आपल्याला अशा प्रकारे. आणि ह्या सर्व धाग्यांना आता आपण कट करायचं आहे. गाठ मारून झाल्यावर हिरव्या, पिवळ्या, लाल धाग्यांना कट करायचं आहे आणि इथे सुईच्या मदतीने हे पायपुसणं आता विणून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर उलनचा धागा देखील या पायपुसण्याला विणू विणवायला तिथे सुईमध्ये घालू शकता किंवा साडीचं विणत असाल तर साडीचं बी तुम्ही धागा म्हणून शिवायला देखील साडीचं घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे पायपुसणं आपण इथे शिवून घेणार आहोत आणि हे बनून तयार देखील आपलं होईल.